Good morning everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teachers Factory या चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहे की शिक्षक भरतीचा नवीन शासन निर्णय काय आहे. नवीन एक जी आर त्यांनी केला आहे, तर तो जी आर कुठला आहे आपण तेच जाणून घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओचा जो मी पॉइंट आणला आहे तो एक आहे की अभ्यास गट जी आर आहे जो स्थापन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे, तर तो निर्णय काय आहे, तो जी आर काय आहे आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जी आर कडे वळण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की एक परिसर अभ्यास घटक म्हणून तुम्हाला पेपर एक मध्ये विषय येतो. जो पेपर एक तुम्ही देणार आहे त्यामधला एक विषय पेपर <coughs> परिसर अभ्यास आहे आणि पेपर दोन मध्ये तुम्हाला सामाजिक शास्त्र म्हणून साठ क्वेश्चन्स मिळतात. ठीक आहे, पेपर एक मध्ये पाहायला गेले तर तुम्हाला तीस क्वेश्चन्स मिळतील यावर पाहायला, आणि पेपर दोन मध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला साठ गुणांचे काय असतात, साठ क्वेश्चन्स यावर पाहायला मिळतात. तर परिसर अभ्यास म्हटलं म्हणजे कुठल्या घटकांचा त्यामध्ये समावेश होतो हे आपल्याला माहित नाही राहत, किंवा कुठले पुस्तकं वाचायचे तर आपण तिसरी ते आठवी पर्यंतचे सहज बुक वाचतो, पण यामध्ये थोडा वेळ जाऊ शकते. त्यासाठी एक नोट्स असू द्या जेणेकरून तुम्ही कमी वेळेत कमी खर्चात जास्त मार्क्स मिळवू शकता. तर बघू शकतो कुठल्या घटकांचा समावेश होतो. विज्ञान आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, राज्यघटना आहे, अर्थशास्त्र आहे, संगणक आहे, चालू घडामोडी देखील यामध्ये समावेश केला जातो. ठीक आहे, तर तुम्हाला ही नोट्स हवी असेल तर तुम्ही कॉल करू शकता, संपर्क करू शकता. तुमच्या स्क्रीनवर नंबर खाली स्क्रोल होत आहे तर त्या नंबरवर संपर्क करून ही नोट्स तुम्ही कमी दरात घरपोच तुम्हाला मिळते, फक्त तुम्हाला ऍड्रेस पाठवावा लागतो. ठीक आहे, तर तुम्हाला माहित असेल आपली लास्ट टीईटी एक्झाम आहे दोन हजार एकवीस मध्ये झाली होती, त्यानंतर टीईटी एक्झाम झाली नाही. तर दोन हजार दहा ते दोन हजार एकवीस चे प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण किंवा जे आलेले प्रश्न आहेत ते सुद्धा या नोट्स मध्ये आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की कुठलीही एक्झाम देत असताना तुम्हाला पहिले अभ्यास करावा लागतो जुन्या प्रश्नपत्रिकेचा. तर ही एक नोट्स चांगली आहे, हरकत नाही, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मागू शकता. ठीक आहे, चला आपण जी आर कडे वळूया. आपला जी आर काय होता आपण ते अभ्यासू. तर कुठलाही जी आर वाचताना पहिले तर तुम्हाला त्याचा विषय माहित पाहिजे, तर आपण पहिले विषय माहित करून घेऊ. ओके, तर विषय काय दिला आहे, राज्यात राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यास गठीत करण्याबाबत. आता त्यांना काय करायचंय, शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करायची आहे, पण त्याच्यासाठी त्यांना एक गट बसवायचा आहे, तो गट म्हणजे अभ्यास गट आहे. ठीक आहे, तर हा जी आर कधी आला होता तर तुम्हाला सांगू इच्छिते की दिनांक दिली आहे त्याची वीस ऑगस्ट, म्हणजे कालच्या डेटमध्ये, परवाच्या डेटमध्ये हा जी आर आला होता. वीस ऑगस्टला हा जी आर आला आहे. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला त्यांनी अभ्यास गट स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, जर आपण हे बघितलं समोर. तर वाचा दिला आहे म्हणजे रेफरन्स दिले आहे, तर रेफरन्स कडे न वळता आपण डिरेक्टली प्रस्तावना वाचू, कारण प्रस्तावना जर समजली तुम्हाला तर हा निर्णय समजेल, तरच हा तुम्हाला निर्णय समजेल किंवा तुम्हाला हे पीडीएफ वाचायचे असेल तर तुम्ही वाचू देखील शकता. ओके, तर प्रस्तावनामध्ये दिला आहे, सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला माहित आहे शिक्षक भरती ही पवित्र पोर्टल मार्फत केली जात आहे आणि त्याचबद्दल तो निर्णय आहे. परंतु ठीक आहे, इथं कंडिशन बघा, परंतु शिक्षक भरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्षे स्वतःचा जिल्हा सोडून राहावा लागतो आहे. ठीक आहे, अन्य जिल्ह्यात काम करावे लागत आहे, म्हणजे त्यांचं जिथे नंबर लागेल पवित्र पोर्टल मार्फत एक गव्हर्नमेंट जॉब आहे म्हणून ते तिकडे शिफ्ट करतात. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलण्याची मागणी शिक्षक शिक्षकाकडून होत असते. मग ते काय करतात, बदली करण्याचा प्रयत्न करतात किंवा आपण म्हणू शकतो की भ्रष्टाचार होऊन येतो किंवा घूस देण्याचा सुद्धा ते प्रयत्न करतात. तर ते सतत ते शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांना म्हणत राहतात की बदली करून द्या आमच्या जिल्ह्यामध्ये. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे. तर त्यांना सांगायचं आहे की यापेक्षा स्वतःच्या जिल्ह्यात तुम्ही काय करा, त्यांना त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामार्फतच लिस्ट लावा, जेणेकरून ते त्यांना जिल्हा सोडण्याची गरज नाही किंवा अशी मागणी करण्याची देखील कोणाकडे गरज नाही किंवा पैसे भरण्याची देखील काही गरज नाही. ओके, हे यांनी सांगितलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध व्हावा. आता ही गोष्ट सांगण्याचा एक पॉझिटिव्ह काम गोष्ट घेतली आहे इथे अभ्यास गटाने की ह्यामुळे काय होईल की गावातील शिक्षक मिळेल किंवा जिल्ह्यातील शिक्षक मिळेल आणि जास्तीत जास्त तो काय करेल, संपर्कात राहू शकते विद्यार्थ्यांच्या. ओके, शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील आणि तुम्हाला माहिती आहे जिल्ह्यातून आहे म्हणजे कुठे कधीतरी त्यांना आठ पंधरा दिवसाची सुट्टी घेऊन आपल्या जिल्ह्यात जाण्याची किंवा आपल्या घराकडे जाण्याची ओढ नसेल तो तिथेच राहणार आणि कमी सुट्टीमध्ये सुद्धा त्याचे काम उरकून घेऊ शकतो. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे शिक्षकांची निश्चित मदत होईल. यामुळे काय होईल, गुणवत्तापूर्ण शिक्षण दिल्या जाईल विद्यार्थ्यांना. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सूची सुचविण्याकरिता एक अभ्यास गट नेमण्यात आला आहे. याबाबत शासन निर्णयाच्या विचाराधीन होत आहे. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. तर यांना एवढंच सांगायचं आहे, हा जी आर जर तुम्ही पूर्ण व्यवस्थित वाचला तर यांना हेच सांगायचं आहे की जर विद्यार्थ्यांना त्याच जिल्ह्यातील शिक्षक भेटला, त्याच ठिकाणावरील शिक्षक भेटला तर काय करेल तो अधिक कार्यक्षमतेने काम करेल आणि तिथेच राहण्याचा प्रयत्न करेल. आता बघा, फॉर एक्झाम्पल दुसऱ्या जिल्ह्यातून जर शिक्षक इथे आला आहे तर तो कधी ना कधी आठ पंधरा दिवसाची सुट्टी घेऊन तो आपल्या घराकडे जाऊ शकतो किंवा काही काम असेल, काही अडचण असेल किंवा कुठलंही त्याला डॉक्युमेंट्स काढायचं असेल तर त्याला त्याच्या जिल्ह्यात जावं लागते, हो ना. तर त्यासाठी काय करावं लागेल, त्याच जिल्ह्यातला शिक्षक असावा अशी यांनी मागणी केली आहे. ओके, ठीक आहे. तर शासन निर्णय तुम्ही पूर्ण प्रकारे वाचू शकता. असा पूर्ण शासन निर्णय आहे दिलेला. तर वीस तारखेला हा शासन निर्णय आला आहे. अभ्यासगट स्थापन करायचा आहे त्यांना आणि पॉझिटिव्ह घ्या, कारण की हे भावी पिढ्यांच्या शिक्षकांसाठी आहे. आता तुम्ही फॉर एक्झाम्पल बघा, ओके चला, तुम्ही काय म्हणणार आता हा शासन निर्णय तर आपल्यासाठी आहे किंवा नाही, कारण पवित्र पोर्टल मध्ये काय होत आहे, लिस्ट लागणं सुरू आहेत, अजूनही थांबलेल्या नाहीयेत. पण हा निर्णय काय आहे, हा निर्णय वीस तारखेला आला आहे, म्हणजे हे अप्लाय करायला काही ना काही दिवस लागतील, तीस ते पंचवीस दिवस याला लागणारच आहे. तर ह्या प्रक्रियेनंतर जे आता टीईटी एक्झाम होणार आहे, टीईटी दोन हजार चोवीस, ठीक आहे, टीईटी दोन हजार चोवीस जे होणार आहे त्याच्यामध्ये सांगण्यात येईल. ओके वेट अ मिनिट, बघा आपली टीईटी दोन हजार चोवीस जे होणार आहे त्यामध्ये ही पद्धत लागू होऊ शकते. त्यामध्ये नक्की ही पद्धत लागू होऊ शकते, कारण त्यांनी आता त्यांनी स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे अभ्यासगट. तर अभ्यासगट काम करेल आणि अप्लाय पण करेल, पण अप्लाय कोणत्या लोकांवर करेल, जे टीईटी दोन हजार चोवीस पास करतील. त्याच्यात नंतर टेट होणार आहे. टेट झाल्यानंतर लगेच पवित्र पोर्टलला तुमची एंट्री होते आणि तुम्हाला शिक्ष स्कूल अलोकेट केल्या जातात. तर ते तुम्हाला तुमच्या जिल्ह्यावाईज देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्ही चांगले विद्यार्थी घडवू शकणार किंवा तुम्हालाही तुमचा जिल्हा सोडावा लागणार नाही. हे तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे, विद्यार्थ्यांसाठी देखील पॉझिटिव्ह आहे. पण इफेक्ट याचा थोडा पडेल तो आपल्या मार्क्सवर. कदाचित आपल्याला आपल्या जिल्ह्यात कमी मार्क्स असतील, पण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कम्पॅरिझन मध्ये आपले मार्क्स जास्त असू शकतात, आपल्याला तिथे नंबर लागण्याची शक्यता असते. पण अभ्यासगट काय म्हणत आहे, तुमच्याच जिल्ह्यात बघा, कॉम्पिटिशन तुमच्या तुमच्याच जिल्ह्यात ठेवा आणि तिथेच तुम्ही शिक्षक होण्याचा प्रयत्न करा, असं या जी आर मध्ये सांगितलं आहे. तो जी आर मी तुम्हाला समजून सांगितला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहील. Thank you so much.